समुद्राचं पाणी एवढं खारट काय? आणि तुम्ही समुद्रात उभे राहिलात की आपोआप पुढे का ढकलले जाता? कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पावसाचे पाणी डोंगरातून, खडकातून वाहवून नदीत मिसळते आणि तिथून ते समुद्रात जाते. मीठ समुद्रात राहते, पाण्याची वाफ होऊन जाते, पण मीठ तळाशीच राहतं. म्हणूनच समुद्र एवढा खारट आहे. तुम्ही कधी समुद्रात उभे राहून अनुभव घेतला आहे का? लाटांचा जोर आपल्याला पुढे ढकलतो, पण आपल्याला समजतही नाही. हे Physics चालू आहे. तुम्हाला वाटतं की ही जादू आहे का? पण नाही नाही हो, हे विज्ञान आहे. लाटांचा जोर, मिठाचा प्रभाव आणि समुद्रातील शक्ती सर्व एकत्र आपल्याला पुढे ढकलतात. ही ScienceFacts पूर्णपणे पाहायची आहेत? फुल व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सबस्क्राईब करा आणि थक्क व्हा.